आज आपण खूप साध्या सोप्या पद्धतीने नारळाची वडी बनवणार आहोत. पहिल्यांदी जरी बनवत असाल तरी परफेक्ट होईल इतकी सोपी पद्धत व झटपट होणारी. त्यासाठी आपण 1 वाटी खोबरे, 1 वाटी दुधाची साय, पाऊण वाटी साखर, वेलची पावडर. हे माप एकदम परफेक्ट आहे. खोबरे, मलई आणि साखर हे सर्व एका कढईत टाकून घ्यायचे. इथे काय झालं ना की माझ्याकडून व्हिडिओ ऑन करायचाच राहून गेला, त्यामुळे ते दाखवता नाही आलं तुम्हाला. आता याचा चांगला घट्टसर गोळा होईपर्यंत चांगले परतत राहायचे. नारळाची वडी बनवताना ती सतत हलवत राहणं जरुरी आहे, नाहीतर ती खालून लागते. 10 मिनिटांनंतर त्यातील पाणी आटायला सुरुवात होते आणि गोळा बनायला सुरुवात होते. असा घट्ट गोळा तयार व्हायला लागला की थोडेसे मिश्रण डिशमध्ये काढून बघायचे आणि हाताने असं दाबून बघायचं, एकसारखं होतंय ना. आता या स्टेजला गॅस बंद करून वेलची पावडर टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे. आता आपण ताटाला तूप लावून घेऊ आणि त्यात हे सर्व मिश्रण ओतून घ्यायचे. हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपण वाटीने चांगले थापून घेऊया. वाटीने चांगले थापून घेतले की एकसारखा शेप येण्यासाठी उन्नतलीने साईडने असे एकसारखे करून घ्यायचे आणि गरम गरमच आहे तोपर्यंत कापून घ्यायचे, म्हणजे वड्यांना शेप चांगला देता येईल आपल्याला. अशा एकसारख्या चौकोनी वड्या मी कापून घेते. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही वड्या कापून घेऊ शकता. एकसारख्या वड्या दिसण्यासाठी जे साईडनी कडेनी असतं ते काढून घ्यायचं. या वड्या 10 मिनिटांनंतरच बघा किती छान सुटत आहे, किती चांगल्या निघताय एकसारख्या, एकही वडी तुटत नाही आहे आपली. आपण यात साय वापरल्यामुळे वडीला खूपच छान चव येते. अशा प्रकारे तुम्हीही बनवून बघा एकदा खोबऱ्याची वडी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.